बघा, आता DFO बदललेला आहे आणि आमदारसुद्धा बदललेला आहे. मनमानी कारभार बंद. आमदारांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही सर्वसामान्य जनतेला पत्र काढायचं नाही. समन्वय समितीचा तालुक्याचा अध्यक्ष मी आहे आणि माझ्यासाठी विशेष बाब झाली, मागच्या 5 वर्षात तुम्ही लोकांनी धडाधड पत्र काढलीत लोकांना. तालुक्याचं कंट्रोल कुठं आहे? असं नाही कधी होत. जे करायचं ते आपली चर्चा होईल आणि मग कोणाला बेकायदेशीर असेल त्यांना रितसर, मी काय बेकायदेशीरच्या बाजूने नाही, परंतु पारंपरिक बाबतीमध्ये सुमोटो काही वेळेला काय झाले, आता बघा तुम्ही बेल्ल्याच्या लोकांना नोटिसा काढल्या, बेल्ल्याच्या त्यावेळेच्या ग्रामपंचायतीने आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या काही पत्र त्याच्यामध्ये प्राप्त झालेले ज्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, त्यांना त्यांनी तिथं परवानगी दिलेली आहे. अशा वेळेला समन्वयाच्या बैठका आमच्यावर ठेवून तुम्ही त्यांना जर नोटीस मागे नोटीस काढत राहिले आणि हे आमदाराला माहीत नाही, तर ही माझ्यासाठी फार म्हणजे चिंतेची बाब आहे. इथून पुढे ही गोष्ट चालणार नाही. कोणताही काम करायचं असेल, आता दर महिन्याला बैठक होणार तुमच्या आणि माझ्या सगळ्यांच्या, सगळ्या खात्यांच्या 12 महिन्याला 12 बैठका होणारच आहे आणि ज्या तुमच्या अडचणी असेल त्यासाठी आम्ही उपलब्धच आहे. त्यामुळे कारण नसताना आणि ही सगळी जे काय फांद्या आहेत त्या काढून टाका. दुसरी गोष्ट, मला जर आलो मी तिकडून 15 दिवसांनी, कदाचित मी पत्रिका पण काढेल मागच्या 15 वर्षाची. त्याचं कारण असं आहे, मला मागच्या 5 वर्षामध्ये फॉरेस्ट खात्याचं काम बिलकुल सुद्धा समाधानकारक वाटलेलं नाही. त्यामुळे या बाबतीत तुम्ही विचार करा आणि पॉझिटिव्हली आणि आमच्याकडे लक्ष ठेवून काम करा. तुमच्या मनाने कारभार करायला तुम्ही गेलात तर आता तुम्हाला सुद्धा तुम्ही घरदारवाले, नोकरीवाले, आम्हाला काही कुणाच्या पोटावर पाय द्यायचा नाही. म्हणजे मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. त्यामुळं खूप संयमाने विचार करून कुणाचं तरी पॉलिटिकल बर्डन घेऊन याला खाली कर, त्याचं कनेक्शन तोड, याला घरी पाठव, चालणार नाही. आणि सर्वांनी कुठं समजा बिबट आढळला, फोन केला, यस येतोय, 5 मिनिटामध्ये येतोय, उत्तर गेलं पाहिजे, फोन उचलला पाहिजे, तिथं आपला माणूस पोचला पाहिजे. बघा, तुमच्या येण्याने ते लोक काय समाधान करतात की तुम्ही अलर्ट आहात. काय होतं, इथून मागच्या कालखंडामध्ये उपवन संरक्षण पुण्याला असायचे, पोहोचायला 8 तास लागायचे, तोपर्यंत लोकांचा भडका व्हायचा, एक तर माणूस मेलेला असायचा, तिथून पुढे मग तुमचे तर्क वितर्क. तर हे आता असं चालणार नाही. आपल्याला वन समित्या अलर्ट करायच्या, ग्रामपंचायतल्या बैठका, गावच्या गाव लोकांचा सहभाग अलर्ट करायचा. आणि तुमचा मला प्रोग्राम जो आहे, मी आता 20 दिवस मला सुट्टी आहे, आता मी 20 दिवस जरा माझ्या फॅमिलीच्या कारणामुळे मी बाहेर चाललो आहे, पण मी स्वतः इन्व्हॉल्व असणार आहे तुम्हाला मदत करायला. मी सेवक आहे स्वतः.
मी स्वतः सेवक आहे, मी आपल्याबरोबर इन्व्हॉल्व आहे. त्यामुळे आपल्याला मदत करत लोकांचं कसं कष्ट दूर होईल, त्यांना कशी सुविधा मिळेल, भयमुक्त कसं तालुका राहील. आता बिबट सफारीचा विषय ऑलमोस्ट मिटलेला आहे, आता ते काम चालू करायचं आहे. कालची बैठक एकदम जोरात झाली मुंबईची. त्यामुळे आता आपण पर्यटनामध्ये आहोत. फॉरेस्टच्या बाबतीमध्ये बरीचशी कामं, त्या कामाच्या बाबतीतला लिडिंग, कामाची पद्धत आणि हे मनमिटावपणा बंद करून टाका. जे काय असेल ते सेंट्रलाइज. मला शरद सोनवणेला कळलं पाहिजे आमदारांना की काय वस्तुस्थिती आहे. तुम्हाला संलग्न घेऊन आम्ही काम करू. माझा तसा कुणावर रोष नाही, परंतु ज्या काय झाल्या त्या गोष्टी सोडून इथून पुढं चांगलं वागले तर चांगलं आहे, नाहीतर मी कठोर कारवाई करायला कधीही कुणाचं पाठीमागं पुढं पाहत नाही. भूमिका असते काम करताना आपली. त्यामुळे हे आपण लक्षात घ्या. शक्यतो आपल्याला ज्या लोकांना समजा फॉरेस्टमध्ये मदत करून रस्ता काढून द्यायची गरज आली तर त्याचे काही आपण निर्णय करू, काही समन्वयाने करू. जिथे शासकीय फंड ऑलरेडी गेला असेल तर तिथं आपल्याला डांबरीकरण करायला त्याला परवानगी देऊ. फक्त आपल्या झाडांना किंबहुना रोडच्या बाजूला मूळ झाडांना धक्का लागणार नाही याची आपण काळजी घेऊ. फॉरेस्टचं जतन करणं ही आपली जबाबदारी आहे. बिबट्याच्या भक्ष्याच्या बाबतीमध्ये आपली जबाबदारी आहे. त्याविषयी सुमोटो वनमंत्री सुद्धा बोलले, आपण ठेवले पाहिजे, पिंजरे आपण लावले पाहिजे. आणि आता आपतमध्ये 1.5 कोटी रुपये मी पुन्हा DPDC मागून घेतोय पुढच्या सगळ्या कामांना. टॉर्च येतील धनगरांसाठी, त्याच्यानंतर त्या आवाजाच्या बंदुकी येतील, हे सगळं प्रोव्हाइड केले. आता काय सगळं ठरलेलं आहे, पैसा कमी येणार नाही, फक्त त्या पैशाची योग्य विल्हेवाट लागली पाहिजे आणि ती लोकांच्या हितासाठी व्हायला पाहिजे, याची आपण काळजी घ्याल. नवीन अधिकारी आले, ते आज पुण्याला बैठकीला गेलेले आहेत, मला त्यांचा फोन आला होता. तर स्पेसिफिक तुमच्या दोघांना सांगणार, तुम्ही आरोप आहेत, महत्त्वाची जबाबदारी आपल्या 3 आरोप आहे ना आपल्याला, दोनच आहेत. ते काकडे म्हणून कोण होते ते खालच्या भागात, काकडे जागा तुम्ही आले, ठीक आहे.
तिसरं सामाजिक वनीकरण.
सामाजिक वनीकरण, सामाजिक वनीकरणचं कोण आहे, कुठे आहेत ते? सामाजिक वनीकरणचे सुद्धा श्वेतपत्रिकाच काढले पाहिजे. मला काय कळत नाही, मला हिशोबच लागत नाही अजूनपर्यंत. बघू आता होईल, ज्याच्यात काय बदल होईल.
वन खात्याच्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे, ते तात्पुरतं काढलं जातं आणि पुन्हा जैसे थे होतं.
बघा, माझं म्हणणं असं आहे, जिथे लोकांची परिस्थिती पाहून आपण लोकांसाठी कायदे करतो, आपण लोकांबरोबर राहतो. जिथे फॉरेस्ट आपल्याबरोबर आहे आणि आपण लोकांबरोबर आहे तिथे समन्वयाने मार्ग काढला पाहिजे. आणि जिथे खरोखरच अतिक्रमण करून एखादी समजा आपल्याला असं वाटत असेल की तिथे शासनाची हानी होते, तिथं मात्र आपण 100% निर्बंधाचा निर्णय आपण करतोय, त्याच्यामध्ये आपण अतिक्रमण काढणार आहे. आणि मी मागे सुद्धा बोललो, गायरान तर सगळं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये कलेक्टरनी खाली करून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर हे जे तुमच्या शिवेचे रस्ते आहेत, पाणंद रस्ते आहेत, याच्यामध्ये सुद्धा आता शासनाने 100% मदत करून हे सगळे रस्ते खुले केले पाहिजे. काय होतं, एक शेतकरी अडवतो पुढचे 4 शेतकऱ्यांच्या शेतीतला माल बाहेर निघत नाही, यामुळे अडचणी आहेत. त्यामुळे ह्या बाबतीतला सुद्धा आता कायदा आता कठोर झालेला आहे. त्यामुळे फॉरेस्ट खात्याने आपलं हे सगळं लक्षात ठेवा.
बाकी आता आपण बिबट निवारा केंद्राचं काम चालू झालं आहे, फेज 1चं काम चालू झालेलं आहे.
फेज 1 चालू आहे आपलं, फेज 2 आता लवकर चालू होईल.
फेज 2चे कालवर चर्चा झालेली आहे, ते सगळे पैसे खाली घेऊन या आणि कामाला सुरुवात करायची वर्क ऑर्डर देऊन.
चालेल. फेज 2 पण मग एक आपल्या आठवड्यात चालू होईल आपलं वर्क ऑर्डर.
बाकी तुमच्याशी बोलून मग बाकीची चर्चा करेल, तर काय खुल्या चर्चा करण्याची मजा नाही.
तर जसं आपलं पर्यटन तालुका आहे तसे पर्यटनाचे एक 3-4 प्रस्ताव आपले बनवून रेडी आहे. आपण एक दिवस टाईम द्या, एक दिवशी आपण दाखवू.
ते खाली जे आहे ना शिवनेरीच्या पायथ्याशी, तिथे आपल्याला आता इलेक्ट्रिक गाड्या आणायच्या पर्यटनासाठी, तो एक पर्यटनामध्ये मी घेणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात चांगले स्वच्छतागृह, पार्किंग शिवनेरीच्या पायथ्याशी आत्ताच करायचे, शिवजयंतीची वाटच नाही पाहिजे. प्रस्ताव तयार करा.
एक 10 दिवसात एक प्रस्ताव.
इतके सुंदर टॉयलेट बाथरूम ना जास्तीत जास्त करा, कारण आता शिवभक्तांचं प्रमाण वाढणार आहे. आणि आपल्याला इलेक्ट्रॉनिक म्हणजे प्रायव्हेट गाड्या लावल्या की त्या इलेक्ट्रिक व्हायकलने एक एक डझन गाड्या घेऊ आपण त्या. ते काय मी कुठल्या कंपनीला CSR द्या म्हटलो का ते देतील, आपल्या गाड्या मिळून जातील.
काही शासनाकडून घेऊन काही
काही शासनाकडून घेऊ, काही आपण CSR कडून घेऊ.
आणि जास्त
पण आता करायचं आहे आपल्याला पर्यटकांची सोय करायची आहे. प्रस्ताव तयार करा.
त्यासाठी एक 2 दिवसात प्रस्ताव.
ठीक आहे.
आणि अजून एक आपल्याला लेण्या आहे आपल्या इथं, लेण्या पण आपल्या सगळ्या पोहोचवल्या तर लेण्यांचे जे समोर जो डिग्रेडेड झालेला एरिया आहे तर त्याच्यावर सर आपल्याला डेव्हलपमेंट झालं पाहिजे.
हां,
त्याच्यानंतर आपलं
लेण्यांच्या रस्त्याचा प्रस्ताव तयार करा.
लेण्यांचा रस्ता हा असा बांधतो विकास करत, पण जो लेण्यांचा प्रकल्प आहे ते बनवून झालेलं आहे.
तुम्ही PWD यांच्याबरोबर आणि पुरातत्व खात्याने काय आलं ते मधमाशीचे पोळे फार वाढतात. आपल्याला ते तिकडे जे जे आता ज्या काही लेण्या आहेत आपल्या, त्या आपली सगळ्यांची ताकद आहे. त्या लेण्या इकडे जाणारे रस्ते आपल्याला चांगले करायचे आहेत. आणि ते जे मधमाशाचे पोळे आहेत ना, हे आपल्याला ठेवायचीच नाही आहे, म्हणजे काय नुकसान व्हायचं कारण नाही. पर्यटक घाबरतात, त्यामुळं वेळोवेळी स्वच्छता ठेवली तर होणार नाहीत ते. तेवढं मात्र करा.
चव्हाण साहेब, पिंजरे बाबा पिंजरे.
लय वाट.
नाही पिंजरे वाढवले आता, जे मागेल त्याला पिंजरे देत चला.
जरा बसेल.
पिंजऱ्यात बसलंच नाही एकदा.
मुख्याधिकारी आले का? हो.